माझा कानडा कैवारी, सावळा हा माझा राजा.
देवा दगड तरतात हे सामर्थ्य तुमचं नाही, हे सामर्थ्य तुमच्या नामाचं आहे. तुझ्या नामाचा महिमा तुझ न कळे मेघ श्यामा, तुका म्हणे आम्हा जन्म गोड याजसाठी. आम्ही जाणलंय, तुकोबाराय म्हणतात, हे तुला सांगता येणार नाही, तुझ्या नामाचं महिमान खूप मोठं आहे. मारुतराय म्हणतात प्रभू तुझ्यापेक्षा तुझं नाम श्रेष्ठ आहे. इतकं श्रेष्ठ नाम संतांनी अभ्यासातून जाणलं आणि भगवंताचं भजन करून त्यांनी प्रपंचामध्ये सुख प्राप्त करून घेतलं, ज्या प्रपंचात फक्त दुःख आहे. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोठे, सुखाचा विचार नाही कोठे. या संसारात सुख नाही, परंतु संतांनी सुख भोगलं. कशामुळे? महाराज सांगतात उठा उठी भगवंताचं नाम घेतल्याने. म्हणून तुम्ही सुद्धा काय करा, नाम घ्या.
नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा
नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे,
नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे,
नाम घेता उठा उठे, नाम घेता उठा उठे.
होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, ऐसा लाभ बाधा गाठे, ऐसा लाभ बाधा गाठे.
होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी, होय संसाराची तुटी होय संसाराची तुटी ऐसा लाभ बाधा
लाभ बाधा गाठे. वा वा
ऐसा लाभ बाधा गाठे.
गाठे. नाम घेता उठा उठी होय संसाराची तुटी. संसारातून सुख प्राप्त करायचं असेल तर एक साधन आहे, ते भगवंताचं नाम आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायांनी त्या नामाच्या माध्यमातून भगवंताला प्राप्त केलं. भगवंताला प्राप्त केलं हे तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही. जगाच्या पाठीवरती जे कुणालाच करता आलं नाही ते माझ्या तुकोबारायांनी केलं. काय केलं माझ्या तुकोबारायांनी? वाढ वेळ झाला उभा पांडुरंग रे, उभा पांडुरंग ए उभा पांडुरंग पांडुरंग पांडुरंग. भगवान परमात्मा तुकोबराला घेण्यासाठी आला आणि परमात्मा घ्यायला आला तर जगद्गुरु तुकोबरांनी देवाला सांगितलं, देवा थांब जरा, आलोच. घराकडे पळत पळत गेले आणि जिजाबाईला हाक मारली, पत्नीला आपल्या, जिजे अगं ऐक, देव घ्यायला आला देव, चल माझ्या बरोबर. जिजाबाईने सांगितलं, तुमचं बाई रोजच आहे, रोज गळ्यात विना टांगला की भंडारा, भामचंद्र, गोऱ्याडा, रोज तुमचं उठलं की कुठेतरी जातात आणि मला इथे घरची खूप साम सगळे कामं पडलेली आहेत, मला स्वयंपाक करायचा आहे, गायांना चारा काढून आणायचा आहे, इथे घर सारवायची पडली, सगळं काम पडलंय आणि माझ्या बरोबर चल, माझ्या बरोबर चल, मला जमायचं नाही, तुम्ही आपले जा. तुकोबाराय हसून म्हणतात, अगं जिजे देव आला ग देव, वैकुंठाला जायचंय. नाही कळाला जिजाबाईला. जिजाबाई म्हणते मला नाही जमायचं, जा तुम्हाला जायचंय तिकडे. तुकोबारायांनी गळ्यात विना टांगला, माग फिरले आणि निघले. तर गावातून जाता जाता गल्लीतून लोकाला सांगत निघाले, अरे चला रे देव आला, चला रे देव आला, चला रे देव आला घ्यायला, चला माझ्या बरोबर. लोक तुकोबराकडे पाहायचे ना हसायचे आणि तुकोबराला म्हणायचे, अरे रे रे रे, तुका आतापर्यंत फक्त भजन करत होता, आता येडा झाला तुका, येडा झाला तुका, येडा झाला तुका, येडा झाला, येडा झाला. लोक म्हणायला लागले. तुकोबाराय विमानाच्या जवळ गेले आणि विश्वाच्या नायकाने तुकोबरायला खाली उतरावं आणि हात धरून विमानात बसावं आणि विमानात बसून जगद्गुरु तुकोबरायला वैकुंठाला घेऊन जावं. अरे माझ्या तुकोबरायचा इतका मोठा अधिकार होता, जर जगद्गुरु तुकोबरायांनी हाक दिली होती देहू गावामध्ये, तर देहू गावातल्या पाप्यातल्या पाप्या माणसाने जरी माझ्या तुकोबरायचा हात धरला असता आणि विमानात जाऊन बसला असता ना, तर देवाची हिंमत झाली नसती खाली उतर म्हणण्याची, झाली असती? अरे नाही, इतका अधिकार माझ्या तुकोबरायचा आहे. त्या तुकोबरांना देवाने विमानात बसवलं आणि देव तुकोबरांना घेऊन निघाले. अंतकाळी विठू आम्हासी पावला, अंतकाळी विठू आम्हासी पावला, आम्हासी पावला, कुडी सहित झाला गुप्त तुका रे, कुडी सहित झाला रे, कुडी सहित झाला रे, रे तुका गुप्त तुका ए राम, ए कुडी सहित, कुडी सहित झाला गुप्त तुका,
कुडी सहित झाला गुप्त तुका.
जय हो जय हो.
आ
कुडी सहित झाला रे गुप्त तुका, वाढवेळ झाला ओ बापा पांडुरंग, वाढवेळ झाला ओ बापा पांडुरंग. नाही, कुणाला जमलं नाही.
मृत्यू लोकात आजवर कुणाला जमलं नाही, पण संसार माया तुकोबरांनी खरा करून दाखवला. जगाच्या नायकाला विमान घेऊन देहू गावात बोलवलं, यावं लागेल तुला, त्याशिवाय मी येत नसतो. निरोप पाठवले, पण पांडुरंग परमात्म्याला सुद्धा यावं लागलं आणि येऊन तुकोबराला घेऊन जावं लागलं. सदेह वैकुंठ गमन करणारा जगत जगाच्या पाठीवरचा व्यक्तिमत्व एक असेल, माझे जगद्गुरु श्री तुकोबाराय. विठ्ठल
विठ्ठला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला
अशा पद्धतीने संसाराला जर तुटी करायची असेल, संसाराची तुटी करायची असेल, राख रांगोळी करायची असेल, संसार सिद्ध करून दाखवायचा असेल तर नाम घेता उठा उठी. आणि मग हे शरीर त्याच्यासाठी मिळालंय. या सुंदर शरीराने भगवंताला प्राप्त करता येतं. इतकं गोड शरीर, शरीर उत्तम चांगले, शरीर सुखाचे घोसले, शरीरे साध्य होय केले, शरीरे साधिले परब्रह्म. है आखवो सारे गम पद प म ग रे सा नि रे, सारे गम ग रे सा नि रे नि ध नि रे सा. है आखवो है आखवो जो श्याम का दर्शन किया करे, है शीश वो प्रभु चरण में वंदन किया करे. बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो भगवान का सिमरन किया करे. हीरे मोती हीरे मोती से शोभा नहीं है हाथ की, हाथ वो है जो भगवान को वंदन किया करे. मरकर भी अमर नाम हो उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन दिया करे. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगी, महलों में पली बन के जोगन चली, मीरा दीवानी बनाने लगी, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन. राणा ने विष दिया मानो अमृत पिया, मीरा सागर में सरिता बहाने लगी, बैठी संतों के संग रंगी मोहन के रंग, मीरा प्रेमी प्रीतम को मनाने लगी, वो तो गली गली हरे गुण गाने लगी, ऐसी लागी लगन. काय केलं मीराबाईने? अरे विषाचं सुद्धा पाणी व्हावं हे सामर्थ्य माझ्या नामामध्ये. नामे तारिले अपार महापापी दुराचार, हे घेताना घेता नाम विठोबाचे, घेता नाम घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती पापाचे, पापाचे पर्वत जळतील. फक्त नाम घ्यावं लागेल, नाम घ्यावं लागेल. पण ते नाम आम्ही घेत नाही, सांगावं लागतं. भजन झालं की हाताने टाळीन मुखाने भजन करा, करा विठाल, हा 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 विठाला ठाला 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 ठाला. या सुंदर शरीराचा चांगल्या पद्धतीचा उपयोग करून भगवंताच्या चरणापर्यंत गेलेले कोण आहेत तर संत आहेत. फार सुंदर दृष्टांत तुम्हाला सांगायचा आहे. बाराव्या शतकामध्ये अठरा पगड जातीतील साधू संत भगवंताच्या भजनामध्ये तल्लीन होत होते. आणि एक साधू, एक संन्यासी, एक एक मुलगी इतकी सुंदर भगवंताचं भजन करण्याचं अंतकरण घेऊन निघाली होती पांडुरंगाकडे. फार गोड वर्णन आहे. भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी, मनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. ऐकलं का तुम्ही? ऐकलं का तुम्ही? एक सात आठ दहा वर्षापूर्वी गाणं आलं होतं एक. अजून एक गाणं आलं होतं बा, हॅलो मी पांडुरंग बोलतो, पांडुरंग. आता त्याच्यावरचा मधला शब्द वेगळा होता, तो वेगळा होता, तो नाही म्हणणार मी, आपलं पांडुरंगापुरतं भरपूर आहे. असे गाणे मधल्या काळात गाणे आले होते. आणि गाणे तसे राजे जुन्या काळाचे गाणे तसे ऐकण्यासारखे होते, ऐकण्यासारखे. म्हणजे पहा, पूर्वीच्या काळी सिस्टीमवाल्यांनी सुद्धा सप्ताहाच्या काळामध्ये सकाळी सकाळी काकड्याच्या अगोदर एक भजन लावायचं. आपल्या रेडिओवरती सुद्धा सकाळी सकाळी रेडिओ होते पूर्वी, टीव्ही नव्हते, टेलिव्हिजन नव्हतं, त्यावेळी रेडिओ होता. रेडिओवरती सगळ्यात पहिलं पहाटे खरखर यायची, खर, आणि खरखर संपल्यानंतर सगळ्यात पहिलं गाणं लागायचं महाराज. गदी माडगुळकरांनी लिहिलेलं, सुधीर फडकेंनी गायलेलं, घन श्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, घन श्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला, उठी लवकर वनमाळी वनमाळी, उठी लवकर वनमाळी, उठिया तरी मित्र झाला, घनश्याम सुंदरा. गेले की नाही तुम्ही त्या काळात? हा, हे भजनाची जादू होती महाराज. असे गीत होते. वासुदेव आमच्या दारात यायचं ना आम्हाला सांगायचा, वासुदेवाची ऐकावानी जगात नाही राम रे, दाम करी काम वेड्या दाम करी काम, दाम करी काम वेड्या दाम करी काम, पैशाचे जादू लय न्यारे तहान्या पोरांना त्याचे हाव, पैशाचे जादू लय न्यारे तहान्या पोरांना त्याचे हाव, आई सोडून घेतय झेप पैशाच्या मागून धाव. अरे पैशासाठी सारी माणस, पैशासाठी सारी माणस झाली त्याची गुलाम रे, दाम करे काम वेड्या दाम करे काम, दाम करे काम वेड्या दाम करे काम.